आणि लोहा कंधार मतदारसंघात जी मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली, त्या अतिवृष्टीच्या संदर्भानं माझ्या सर्व पत्रकार मित्रांनी स सर्व बाबी या शासनाच्या निदर्शनास आणण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. माझ्या जन्मापासून आजपर्यंत जेवढा पाऊस झाला नाही तेवढा पाऊस दुर्दैवानं लोहा कंधार मतदारसंघाने जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये झाला. एकोणतीस तारखेला सहा तासामध्ये दोनशे चौऱ्याऐंशी मिलीमीटर पाऊस झाला आणि शेतकऱ्यांचं होतंच्या नव्हतं झालं. त्यानंतर सातत्यानं तीन महापूर आले. परवाला एकशे चोवीस मिलीमीटर पाऊस तीन चार तासामध्ये झाला. त्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंडच नुकसान झालं. अनेकांची जनावरं दगावली, थोड्याफार म्हणजे जीवितहानी पण थोडी नैसर्गिकदृष्ट्या झाली. दुर्दैवानं लोहा शहरासारख्या शहरामध्ये शंभर दीडशे मोटरसायकली वाहून गेल्या. अशा पद्धतीचं भयानक विदारक चित्र या निमित्तानं निर्माण झालं. मी एक कार्यकर्ता म्हणून सकाळी सहा वाजल्यापासून ते जेवढे गावं शक्य होतील त्या ठिकाणी जाणं, धीर देण्याचा प्रयत्न केला. पण धीर देण्याच्या पलीकडचीही परिस्थिती निसर्गानं निर्माण केली. तेव्हा शासनाने या शेतकऱ्यांना धीर दिला पाहिजे, शासनाने तातडीची मदत जाहीर केली पाहिजे, अशा पद्धतीची विनंती मी माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री आदरणीय दादा, आदरणीय शिंदे साहेब आणि सरकारकडे करणार आहे. यापूर्वी निवेदनाद्वारे माझं मत मी त्या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. आता कशाचीही वाट न पाहता सरकारने ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे, अशी माझी आग्रहाची एक कार्यकर्ता म्हणून विनंती राहणार आहे.